Kolhapur आत आयटी पार्क तयार व्हावा, एमआयडीसीचं विस्तारीकरण व्हावं असे अनेक प्रकल्प हाती घेण्यासाठी महायुतीला मतदान करा. कोणत्याही भावनिक आवाहनाला बळी न पडता संजय मंडलिक यांना विजयी करा असं आवाहन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी केलं. गारगोटीत झालेल्या सभेत ते बोलत होते. Kolhapur लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी गारगोटीतील क्रांतिसिंह नाना पाटील व्यासपीठावर विराट सभा झाली. यावेळी राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत, पालकमंत्री हसन मुश्रीफ, आमदार प्रकाश आबिटकर, माजी आमदार के पी पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांची प्रमुख उपस्थिती होती. उद्योगमंत्री सामंत म्हणाले, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली गेल्या अडीच वर्षात करोडो रुपयांचा निधी खर्चून सर्वच क्षेत्रातील विकास कामं झाली आहेत. तर नरेंद्र मोदी यांच्या रूपानं देशाला विकास पुरुष मिळाला आहे. देशाला पुढे नेणाऱ्या मोदींना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी संजय मंडलिक यांना Kolhapur आतून विजयी करा असं त्यांनी आवाहन केलं. तर पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी ही निवडणूक देशाची असल्यानं विधानसभेचा विचार करायचा नाही असं सांगून राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना शपथ घालून संजय मंडलिक यांना विजयी करण्याचं आवाहन केलं. पीएम किसान योजना, एफ आर पी कायदा, आयुष्यमान भारत योजना, उज्ज्वला गॅस योजना, प्रधानमंत्री आवास योजना, मुद्रा योजना यामुळे नरेंद्र मोदी यांनी नागरिकांना न्याय दिलाय. नरेंद्र मोदींना पाठबळ देण्यासाठी आपापसातील मतभेद बाजूला ठेवून संजय मंडलिक यांना विजयी करू असं आमदार प्रकाश आबिटकर म्हणाले. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष राहुल देसाई, बिद्रीचे चेअरमन के पी पाटील, नाथाजी पाटील यांनीही मनोगत व्यक्त केलं. सभेला ज्येष्ठ नेते के जी नांदेकर, बी एस देसाई, पंडितराव केणे, नंदकुमार ढेंगे, दत्तात्रय उगले, विश्वनाथ कुंभार, प्रवीणसिंह सावंत, कल्याणराव निकम, बाबा नांदेकर, अक्काताई नलवडे, संदीप वरंडेकर, सागर शिंदे, संग्राम सावंत, विद्याधर परीट यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.